लाडकी बहिणीसाठी आदिवासी विकास विभाग व समाज कल्याण विभागाचा सात हजार कोटी वळवलेला निधी परत करा, आदिवासी संघटना आक्रमक. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आदिवासी विकास मंत्री व समाज कल्याण मंत्री यांना निवेदन. लाडकी बहीण योजनेसाठी आदिवासी विकास विभाग व समाज कल्याण विभागाचा सात हजार कोटी रुपये वळवलेला निधी आदिवासी विकास विभाग व समाज कल्याण विभागास परत करावा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार व भारतीय स्वाभिमान संघाच्या वतीने करण्यात आली आहे. या मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी नंदुरबार यांना देण्यात आले. हेच निवेदन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आदिवासी विकास मंत्री व समाज कल्याण मंत्री यांनाही पाठविण्यात आले आहे.
अधिकारी मॅडम यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. त्या निवेदनामध्ये प्रमुख आमचे तीन निवेदने आहेत. त्यापैकी जे लाडली बहिणीकरिता शासनाने जो आदिवासी विकास विभागाचा निधी आहे चार कोटी आणि समाज कल्याण विभागाचा तीन कोटी असं एकूण सात कोटी रुपये त्या लाडली बहीणच्या त्यांना देण्यासाठी तो वर्ग करण्यात आला आहे. तर तो जो निधी आहे तो इकडे आदिवासी विकास विभागाकडे वर्ग करण्यात यावा. आणि जसं आता या गावाची जी गंभीर समस्या आहे, जर आमच्या आदिवासी समाजाच्या सत्याहत्तर वर्षात स्वतंत्र होऊन देखील जर अन्न, वीज, पाणी आणि हँडपंप देखील आम्हाला टाकू दिला जात नसेल आणि आमचा निधी तिकडे लाडली बहीणकडे वर्ग केला जात असेल, ती ही एक गंभीर बाब आहे. तर या माध्यमातून आम्ही माननीय जिल्हाधिकारी मॅडम यांना हे निवेदन देण्यात आलं आहे. त्याच पद्धतीने.